आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी शरद पवार एक मोठा गौप्यस्फोट करणार आहेत. तसेच भाजपचा एक बडा नेता आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहे. हा पक्षप्रवेश भाजपसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. शरद पवार हे कालपासून कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. शरद पवार हे 4 दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील एक बडा नेता आज शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये तुतारी हातात घेईल. तो नेता म्हणजे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे आहेत. समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. त्यांनी भाजपकडे कागल विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केलेली होती, पण हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार व मंत्री असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाण्यात असल्यामुळे समरजित घाटगे यांनी तुतारी हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. समरजित घाटगे यांनी भाजपला कोल्हापूरमध्ये बळकटी देण्याचे काम केले. त्यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक उपक्रम देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवले होते. समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश हा भाजपसाठी धोक्याची घंटा समजली जात आहे. शरद पवारांच्या कोल्हापूर दौऱ्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनेक अनुषंगाने अनेक राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे आणखी 4 ते 5 नेते येत्या काही दिवसांमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण काही दिवसांपूर्वी समरजित घाटगे हे तुतारी हातात घेतील अशी शक्यता वर्तवली होती व त्याप्रमाणे ते आज ते खरं ठरत आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी कागलमधील गैबी चौकामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत एका मोठ्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे व त्या मेळाव्यामध्ये शरद पवार हे हसन मुश्रीफांवरती जोरदार टीकास्त्र करण्याची शक्यता आहे. शरद पवार हसन मुश्रीफावरती काय बोलणार हे पाहणे औत्सुक्याचे आहे. मुश्रीफ हे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे मानले जायचे, पण राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी अजित पवारांसोबत जाणे पसंत केले. आजचा हा मेळावा मंत्री हसन मुश्रीफ यांच्या घरासमोर म्हणजेच गैबी चौकात पार पडणार आहे. शरद पवार हे समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश करून हसन मुश्रीफ यांच्यासमोर तगडे आव्हान निर्माण करण्याची शक्यता आहे. हा पक्षप्रवेश मुश्रीफ यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. तसेच समरजित यांच्या पक्षप्रवेशामुळे कागल विधानसभा मतदारसंघातील भाजपचा नामोनिशाण मिटणार आहे. आजच्या मेळाव्यामध्ये शरद पवार मुश्रीफावरती काय गौप्यस्फोट करणार हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. तसेच समरजित घाटगे यांच्या पक्षप्रवेशामुळे कागलची लढत ही हसन मुश्रीफ व समरजित घाटगे अशी रंगतदार लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.